नमस्कार मित्रांनो, मी आहे सचिन धोंडे आणि तुम्ही पाहत आहात myboli marathi YouTube channel. आज आपण जाणून घेणार आहोत बांधकाम कामगाराविषयी जी नवीन अपडेट आलेली आहे, काय आहे नवीन अपडेट याविषयी माहिती. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया.
दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी बांधकाम कामगाराचे एक परिपत्र साईटवरती आलेले आहे. काय आहे परिपत्र हे आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर या साईटची लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही या पेजवरती याल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 पासून तालुका सुविधा केंद्रात डाटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. म्हणजेच तुम्ही या अगोदर तालुक्याच्या ठिकाणी जाऊन बांधकाम कामगार जे अर्ज करत होते सध्या ते बंद करण्यात येणार आहे. तर तालुका सुविधा केंद्रामध्ये केंद्र बंद केले आहे का? नाही, तालुका सुविधा केंद्र हे चालूच आहे. तर तालुका सुविधा केंद्रामध्ये तुमचे फक्त अर्ज करणे बंद आहे, परंतु दुसरी जेवढी काही कामं असतील ते त्या ठिकाणून होणार आहेत. पुढे पाहूया, बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून करू शकतात. म्हणजे तुम्ही जे तेथे जाऊन अर्ज करत होता ते आता तुम्ही ऑनलाईन करू शकता. ऑनलाईन तुम्ही तुमच्या मोबाईलमधून किंवा तुमच्या PCवरून करू शकता. त्याचबरोबर माहिती सेवा केंद्र, CSC केंद्र या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही ते अर्ज करू शकता. यानंतर पुढे पाहूया, अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. आता अर्ज भरल्यानंतर आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एक स्लॉट बुक करायचा आहे. तर स्लॉट बुक करण्यासाठी ऑनलाईन आता सवलत दिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही स्लॉट बुक करू शकता आणि ज्या तारखेला तुमचा स्लॉट बुक केला आहे त्या तारखेला तुम्ही तालुका सुविधा केंद्रात जाऊन तुमचे डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन करू शकता. यासाठी तुम्हाला तालुक्याचे जे ऑफिस आहे यासाठी वापरता येणार आहे. आता फक्त त्या ठिकाणून तुम्हाला अर्ज करता येणार नाही, तर अर्जाचे व्हेरिफिकेशन त्या ठिकाणून करण्यात येणार आहे. पुढे पाहूया, 6 फेब्रुवारी 2025 पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल. तुम्ही जो ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणार आहे तो अर्ज भरल्यानंतर तुम्हाला स्लॉट बुक करण्यासाठी ऑप्शन येईल आणि जी तारीख आणि जे सुविधा केंद्र तुम्ही सिलेक्ट केले आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जे अर्ज भरला होता त्या अर्जाची प्रिंट आणि त्यासोबत जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. त्या वेळेमध्ये आणि त्या ठिकाणी तुम्ही न गेल्यास तुमचा अर्ज नामंजूर करण्यात येईल, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे पाहूया, लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत. आता कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा आणि तारीख याविषयी काही माहिती आहे, ती आपण पाहूया. ज्या लोकांनी IWBMS प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची तारीख रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे या प्रणालीमध्ये अगोदरच काही लोकांनी तारीखचा स्लॉट बुक केला होता, परंतु ते सर्व तारखा डिलीट करण्यात आलेल्या आहे. आता त्यांनी नव्याने या ठिकाणी तारीख स्लॉट बुक करायची आहे. पुढे पाहूया. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. आता त्यांनी नव्याने तारीख निवडायची आहे. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट ह्या बटनावर क्लिक करायचे आहे. सिस्टीम तुम्हाला नोंदणीची दिनांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP पाठवण्यात येईल. आलेला OTP त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. यानंतर अर्जाची तारीख बदलायची आहे, त्याचा पोचपावती क्रमांक भरायचा आहे. ज्या कामगाराची अर्जाची तारीख बदलायची आहे त्यानंतर OTP घेतल्यानंतर त्या ठिकाणी अर्जाची पावतीचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा चेंज करू शकता किंवा दिनांक देखील त्या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. यानंतर तुमचा अर्ज पुन्हा एकदा प्रणालीमध्ये म्हणजे साईटवर सबमिट केला जाईल आणि त्यानुसार तुम्ही जी काही तारीख सिलेक्ट केली आहे त्या तारखेला तुम्ही त्यानंतर तुम्ही बांधकाम कामगाराचे जे तालुका ऑफिस आहे त्या ठिकाणी जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे या ठिकाणी बांधकाम कामगाराची एक नोटीस होती, ती तुम्हाला दाखवली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, बांधकाम मित्रांना आणि गरजू नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण अपडेटसाठी myboli marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.